आज बनवूया दोडक्याच्या शिराची चटणी. त्यासाठी मी हे दोडके चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि ह्या अशा शिरा काढून घ्यायच्या. हे बघा, एक नंबर लागते चटणी. तुम्ही एक चपाती चपातीसोबत, भाकरीसोबत, डाळ भातासोबत तोंडी लावू शकतात. हे बघा, मी सगळं चिलून घेतलेत. आता हे खरबूज तव्यावर तेल टाकून भाजून घ्यायचे. आता एक चमचा जिरे, दोन तीन चमचे तीळ, हे पण चांगले खरबूज भाजून घ्यायचे. त्याच्यावर तिखट एक चमचा, हळद एक चमचा, जिरे जिरे पावडर, धने पावडर आणि अख्खे धने एक चमचा आणि मीठ. हे चांगलं खरबूज बांधून घ्यायचं. थंड झालं की मिक्सरमध्ये टाकायचं आणि छान बारीक करून घ्यायचं. चटणी तयार आहे. आता यात दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकायचा. ते टाकून झालं की चांगलं हलवून घ्यायचं. खूप छान होते. एक वेळा नक्की करून पहा करून पहा आणि मला नक्की सबस्क्राईब करा. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.